शहरातील विविध भागात अनधिकृत बांधकामे आणि अतिक्रमणावर महापालिकेचे पथक सतत कारवाई करत असून नागरिकांमध्ये शिस्तबद्धता आणण्याचा प्रयत्न केला जात आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने शहरातील विविध ठिकाणी झालेल्या अतिक्रमणावर सतत कारवाई करण्यात येत आहे. या कारवाईचा एक भाग म्हणून विजापूर रोडवरील प्राणी संग्रहालयासमोर नागोबा मंदिराजवळ असलेल्या मूर्तिकारांच्या अतिक्रमण झोपड्यांवर महानगरपालिकेच्या पथकाद्वारे निष्कासन कारवाई करण्यात आली. सदर ठिकाणी एकूण 23 झोपड्या उभारण्यात आल्या होत्या. महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभाग तसेच संबंधित विभागाच्या संयुक्त पथकाने ही कारवाई हाती घेतली. या कारवाई दरम्यान 20 झोपड्या हटवण्यात आल्या असून उर्वरित 3 झोपड्यांसाठी 12 ऑक्टोबर 2025 पर्यंत मुदत देण्यात आली आहे. सदर कारवाई दरम्यान पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नागरिकांच्या सुरक्षिततेची व सार्वजनिक सुव्यवस्थेची काळजी घेत कारवाई सुरळीतपणे पार पडली. महापालिका प्रशासनाने स्पष्ट केले आहे की शहरातील सार्वजनिक ठिकाणे, रस्ते, पदपथ परिसरात कोणत्याही प्रकारचे अनधिकृत अतिक्रमण सहन केले जाणार नाही. संबंधित विभागांना अतिक्रमणाविरोधात नियमित कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ही कारवाई महानगरपालिका आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार पार पडली. कारवाई दरम्यान अतिक्रमण विभागाचे नियंत्रण अधिकारी तपन डंके यांच्यासह कुंभार, पठाण, कनिष्ठ अभियंता कट्टीमनी, आरोग्य निरीक्षक, मंडई व कर्मचारी तसेच सदर बाजार पोलीस स्टेशनचे अधिकारी उपस्थित होते.